साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
नव्याने बांधकाम सुरू असलेल्या इमारतीवरून खाली पडून मजूर ठार झाला. ही घटना धामणी रस्त्यावर घडली. रमण प्रकाश पवार, वय वर्ष पस्तीस, राहणार महावीर पार्क, शक्ती अपार्टमेंट असे मृत मजुराचे नाव आहे. या प्रकरणी ठेकेदार, मुकादमासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना मंगळवार दिनांक बारा रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. या प्रकरणी मृत तरुणाचा भाऊ आशिष प्रकाश पवार याने विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार कंत्राटदार नितेश पवार, वय वर्ष चाळीस, राहणार सम्राट व्यायाम मंडळासमोर सांगली, मुकादम शरणप्पा वालेकर, वय वर्ष चौतीस व भगवान शरणप्पा वालेकर, वय वर्ष चाळीस, राहणार विजयनगर सांगली या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की धामणी रस्त्यावरील औटी गॅरेजसमोर नवीन इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामावर रमण पवार हे गवंडी काम करीत होते. दिनांक बारा रोजी रात्री रमण इमारतीवरून खाली पडले. त्यात गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेतलेली नव्हती. कंत्राटदार व मुकादमांच्या निष्काळजीपणामुळे रमण यांचा मृत्यू झाल्याची तक्रार त्यांच्या भावाने पोलिसात दिली आहे. त्यानुसार तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.